लोकवाद्य आपल्यासमोर वाजताय. भाषण ऐकायला बसलाय तसा अजिबात कार्यक्रम ऐकायला बसू नका. हा शाहिरीचा कार्यक्रम आहे. जेवढा जोश तुमच्यामध्ये दिसेल त्याच्यापेक्षा दुप्पट जोश आमच्यामध्ये दिसेल. भाषणासारखं गाण्याला बसू नका.
सगळ्यांनी वाद्यांच्यावर आपण का करायचं आहे? हात वर करून सगळ्यांनी जोरदार अभिवादन आपल्या महामानवांना या लोकसंगीतातून करायचं आहे.
भीमराया जातीयंतावर करू काही करू काही या संमेलनामध्ये ॲनिलेशन ऑफ कास्टची खूप चर्चा झाली. उद्घाटनाच्या सत्रापासूनच आपला पाया जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा आणि समग्र जातीयंताचा, वर्णांताचा जो काही वारसा आहे त्या वारसा म्हणजेच या संमेलनाचा पाया आहे. म्हणून ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि केवळ पुस्तक नाही लिहिलं तर भारतातल्या जातीयंताच्या चळवळीचं नेतृत्व केलं त्या बाबासाहेबांना लोकगीतामधल्या, लोक परंपरेमधल्या गणानं वंदन करून आपण या जलशाची सुरुवात करूया. त्याआधी महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व भीमशाहिरांना, भीमकवालांना, जातीयंतावर, वर्णांतावर गाणाऱ्या सर्व कलाकारांना आणि लोककलावंतांना नवयान महाजलसाच्या वतीनं अभिवादन करून आम्ही या गणाची सुरुवात करतो. भीमराया भीम भीमराया भीमराया वंदा कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी. उद्धार करता तू रे आमचा, उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनाचा, भारत भूषण दीन जनाचा, भारत भूषण दीन जनाचा. तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, तूच प्रज्ञा तूच प्रेरणा, प्रतीक क्रांती वीरांचा. भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी. भारतरत्ना विश्वरत्ना भीमराया, आ भारतरत्ना विश्वरत्ना भीमराया, अन घटनेचा शिल्पकारा करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला. हे रामजीचा लेकरा, हे रामजीचा लेकरा करीतो वंदना भीमा तुला, भीमा तुला, हे वंदना भीमा तुला. हे रमा हे भीमाईच्या वासरा, हे भीमाईच्या वासरान करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला.